हॅलो, नमस्कार. आज आम्ही राहुलचं केळवण करणार आहोत. माझी बहीण, तिचा मुलगा राहुल, तर ते पत्रिका द्यायला आलेत इकडे नाशिकमध्ये. तर त्याचं केळवणही करून घेतलं आम्ही. तर त्यां त्याची आरती ओवाळणी चालू आहे. मार्चमध्ये त्याचं लग्न आहे, दोन मार्चला मुंबईमध्ये. तर आम्ही एक छोटासा केळवणाचा कार्यक्रम ठेवला होता. जेवणामध्ये त्याला व्हेज मंचुरियन, पनीर चिली, बटाट्याची भाजी, जिरा राईस, डाळ, पुरी, बटाट्याची भजी, अजून मिठाई होती. इथे आरती ओवाळणं चालू आहे. मी आरती केली, त्यानंतर ताईंनी आरती केली. माझ्यापेक्षा मोठी आहे बहीण ही. तिच्याही मोठ्या मुलाचं लग्न आहे, पहिल्यांदाच, म्हणजे तिच्या घरी पहिलंच लग्न आहे. ते माझे मिस्टर आरती करतायत. त्यांनी आरती केली. मग माझा मुलगा मयूर, त्याचंही मे एप्रिलमध्ये लग्न झालं होतं दोन हजार चोवीसमध्ये, तर तोही आरती करतो आहे. नंतर आम्ही सर्वजण जेवायला बसलो. छोटंसंच एक केळवणाचा कार्यक्रम केला. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. राहुलला लग्नासाठी सर्वांनी शुभेच्छा द्या, सर्वांनी आशीर्वाद द्या. सर्व व्यवस्थित होऊ दे, सर्व व्यवस्थित पार पडू दे. आणि सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.